संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा शुक्रवारी समारोप झाला. मागील काही दिवसात लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभागृहांमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जो गोंधळ झाला तो संपूर्ण देशानं पाहिला. अधिवेशनाच्या शेवटी या गोंधळात सहभागी झालेल्या नेत्यांनी सभागृह सोडून थेट संसद प्रवेशद्वारावर राजकीय नाटक केलं, ज्यावरून त्यांच्या वागणुकीचं वास्तविक स्वरूप समजलं. त्यामुळे अधिवेशन संपता संपता देशभरातील जनतेनं नक्कीच सुटकेचा निश्वास सोडला असेल. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात प्रहार. 25 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान झालेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेच्या 20 आणि राज्यसभेच्या 19 बैठका झाल्या. दोन्ही सभागृहात एकूण 105 तास कामकाज झालं. लोकसभेची उत्पादकता 54% आणि राज्यसभेची 41% अशी होती. हे आकडे किती विश्वासार्ह आहेत हा प्रश्न उपस्थित होतो. 2024च्या हिवाळी अधिवेशनाला सर्वात अनुत्पादक म्हणावं लागेल. संसदेतील गोंधळाची सुरुवात अदानी समूहाच्या लाचखोरी प्रकरणावरून झाली. विरोधकांनी या प्रकरणावर चर्चेची मागणी केली, परंतु सत्ताधाऱ्यांनी ती नाकारली. याच मुद्द्यावर अदानींच्या संदर्भात सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत विरोधकांनी संसद भवन परिसरात जोरदार नारेबाजी केली. याशिवाय शेतकरी आंदोलन, मणिपूर आणि संबल हिंसाचारावर चर्चा करण्याची मागणी विरोधकांनी केली, पण तीही फेटाळली गेली. वक्फ दुरुस्ती विधेयकावरील वाद देखील संसदेच्या चर्चेचा एक भाग ठरला. हे अधिवेशन सत्तेतील नव्या सरकारचं पहिलंच हिवाळी अधिवेशन होतं. सामान्यतः सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चर्चेच्या बाबतीत संघर्ष होतो आणि यामध्ये विरोधकांनी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांना विरोध केला. लोकसभेच्या अध्यक्षांनी सकारात्मक पण कामकाजाचे मार्गदर्शन केले, पण राज्यसभेतील कटुता अधिक तीव्र झाली. विरोधकांनी धनखड यांच्यावर अनेक आरोप केले, ज्यामुळे त्यांच्यावर अविश्वास ठराव मांडला गेला, जो नाकारला गेला. अधिवेशनाच्या कामकाजाच्या प्रक्रियेकडे देशाचं लक्ष असतं. देशभरातील लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघाचे, राज्याचे किंवा देशाचे मुद्दे मांडतात, परंतु या अधिवेशनात विरोधकांनी केवळ गोंधळच केला. त्यातच अधिवेशनाच्या समारोपाच्या वेळी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या वक्तव्यानं आणखी गोंधळ उडाला. यामुळे विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत होते. तसेच संसद भवन परिसरात शारीरिक धक्काबुक्कीचा प्रकारही घडला. rahul gandhi आणि भाजपचे खासदार यांच्यात आरोप प्रत्यारोप झाले, परंतु सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांचे पुरावे नाही सापडले. या सर्व गोंधळामुळे या अधिवेशनाला राडेबाज अधिवेशन म्हणून ओळखलं जाईल. चर्चेपेक्षा गोंधळ आणि आरोप प्रत्यारोपच अधिक ठरले.